पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्या पितरांसाठी प पितरांच्या सद्गतीसाठी पित्र आपले संतुष्ट व्हावं म्हणून काही सेवा करायची असतात, काही पाठन करायचे असतात, काही पारायण करायचे असतात. त्यातच त्यात पितृंना सद्गतीसाठी काही असे विशेष ग्रंथ आहेत, ह्या ग्रंथाचं सुद्धा पाठन केल्याने आपले पित्र संतुष्ट होतात. पितृपंधरवाड्यामध्ये प्रत्येकांचे पित्र सूक्ष्म रूपामध्ये ते घरामध्ये वास करत असतात. त्यांच्यासाठी जर आपण काही सेवा केली नाही, त्यांच्या सद्गतीसाठी काही उपाय केले नाही, त्यांना जेवू वाढले नाही, तर पित्र ते असंतुष्ट राहतात आणि ते तसंच परत जातात आणि मग आपल्याला त्यांचं दोष निर्माण होतो. म्हणून पितृपंधरवाड्यामध्ये किंवा प्रत्येक एकादशीला ह्या ग्रंथाचा आपल्याला पाठ करायचा आहे. ह्या पितृपंधरवाड्यामध्ये आपल्या पितरांसाठी दररोज बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये एक वाटी भात शिजवायचा आहे. त्याच्यावरती एक चमच दही टाकून थोडेसे काळे तीळ टाकून आपण आपल्या गच्चीवरती अर्पण करायचं आहे. आणि जो कोणी काही कावळा येऊन त्या दही भाताला स्पर्श करेल, खाईल आणि मग ते पित्र ते नैवेद्य आपल्या पित्रांपर्यंत पोहोचतंय असं मान मानलं जातं. म्हणून कावळ्यांना दहीभात आवर्जून ठेवायचं आहे. त्याचबरोबर सूर्या पितरांच्या सद्गतीसाठी सूर्याला जल अर्पण करायचं आहे. आपल्या पितरांचं स्मरण करून सूर्याला जल अर्पण केल्याने सुद्धा आपले पितरांना ते जल अर्पण होतं आणि आपले पित्र ते पाणी पिऊन तृप्त होत असतात. त्याचबरोबर दररोज संध्याकाळी एक माठ, छोटंसं माठ घ्यायचं आहे. त्या माठात पाणी भरून आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचं आहे. आपले पित्र पानास पाणी पिण्यासाठी तरसत असतात. त्यांना जर आपण पाणीच प्यायला नाही दिलं तर ते नरडा त्यांचं सुकत असतं आणि ते तसेच असंतुष्ट राहतात आणि असंतुष्ट असल्यामुळे मुळे त्या पित्रांना वाईट शक्ती घेरून घेते आणि वाईट शक्तीसमोर ते मिक्स होऊन जातात आणि वाईट स शक्ती स सोबत आपले पित्र होऊन मग आ वाईट शक्तीसोबत जाऊन मग आपल्याला ते त्रास द्यायला पाहतात. जसं मग बघा, आपण म्हणतो की बाहेरचं काही आपल्याला झालेलं आहे, भूत पीडा, असं जर आपल्याला पीडा होत असेल तर हे आपले पित्र असंतुष्ट असंतुष्ट असल्यामुळे आणि वाईट शक्ती त्या पित्रांसोबत असल्यामुळे ते आपल्याला त्रास देत असतात. म्हणून आपले पित्र संतुष्ट करणे खूप गरजेचं आहे. म्हणून ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी आवर्जून आपल्या तिथीनुसार आपल्या पितरांना जेवण घालायचं आहे. दररोज जल अर्पण करायचं आहे, तर्पण विधी करायचा आहे. त्याचबरोबर द कावळ्याला दहीभात ठेवायचा आहे आणि गरजूंना योग्य असेल त्या वस्तू दान आपल्याला द्यायचे आहे.
त्याचबरोबर आता ग्रंथ बघा, पाठनामध्ये वाचनामध्ये सुद्धा काही पित्राच्या सद्गतीसाठी काही आपण सेवा करू शकता. आपल्याला दररोज पितृसूक्त, पितृसूक्ताचं जरी आपण दररोज आंघोळ घालून स्नान झाल्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून एक आसन घेऊन आपण दररोज दोन मिनिटाची सेवा पितरांसाठी जर केली, पितृसूक्ताचं जर पाठन केलं तर आपले पित्र संतुष्ट होत असतात. त्याचबरोबर आपल्याला गुरुमाऊलीने सांगितलेलं एक अत्यंत प्रभावशाली सेवा आहे, म्हणजे भागवत पारायण, सातशे श्लोकी भागवत पारायण. आपले असे दोन ग्रंथ आहेत, एक मोठा ग्रंथ आहे आणि एक छोटा ग्रंथ आहे. एका ग्रंथामध्ये, मोठ्या ग्रंथामध्ये सात हजार श्लोक आहे, तर छोट्या ग्रंथामध्ये सातशे श्लोक ग्रंथ आहेत, श्लोक आहे, छोटा ग्रंथ आहे तो आपण सहजी एक तासामध्ये वाचन करू शकता. जरी त्या ग्रंथाचं आपल्या पितरांचं स्मरण करून पितरांसाठी सद्गतीसाठी त्या ग्रंथाचंही जरी आपण पारायण केला, ह्या पंधरवाड्यामध्ये दररोज जर पारायण केला तर अतिउत्तम. जरी समजा तुम्हाला जमत नसेल दररोज पारायण करण्यासाठी, तरी तुम्ही एखादी दिवशी या पन पितृ पंधरवाड्याच्या एकादशीला किंवा कोणत्याही दिवशी त्यांचं स्मरण करून जर आपण भागवत पारायणाचं ग्रंथाचं पारायण केले तर आपले पितृ तृप्त होत असतात. कारण का म्हणजे भगवान विष्णू हे पितरांचे देवता आहेत आणि हा भागवत ग्रंथ भगवान भगवंताशी समर्पित हा ग्रंथ आहे. भगवंताची लीला ह्या ग्रंथामध्ये आहेत, म्हणून भगवान विष्णूचे ही सेवा आहे. जे आपले विष्णूला स्मरण करून जर आपण ही सेवा केली तर ते पि विष्णू देवता आपल्या पितरांना सद्गती देत असतात आणि पितरांचे स्वामी असल्यामुळे आपले पित्र संतुष्ट होत असतात आणि त्यांच्या आत्म्याला शांती प्राप्त होते. म्हणून ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये आपण ह्या ग्रंथाचं पारायण आवर्जून करावे. पारायण करण्याला आपल्याला काही जास्त वेळ लागणार नाही, एक तासात हा पारायण होऊन जातं. पारायण करण्यासाठी आपल्यासमोर एक पाटा हवा आहे, पाटावर आसन अंथरायचं आहे, ला पिवळा कलर किंवा निळा कलराचं आसन ला ठेवायचं आहे. आपल्याला बसायला एक आसन घ्यायचं आहे आणि समोर भगवंतासमोर एक देवा शुद्ध तुपाचे एक दिवा सुगंधित अगरबत्ती लावून घ्यायचं आहे. मग लावून अगरबत्ती वाळून मग शुद्ध मनाने भगवंताला स्मरण करून आपल्या पितरांना स्मरण करून आपल्याला ह्या ग्रंथाची पूजा करून आपल्याला ग्रंथ वाचायला आपल्याला घ्यायचा आहे. वाचन करताना मध्ये उठ उठायचं नाही, बोलायचं नाही, वाचन संपेपर्यंत आपण काही खाऊ नये, पिऊ नये. मग ही सेवा झाल्यानंतर भगवंताला विनंती करायची आहे या भगवान भगवान ला की जी काही मी आज भ भागवत ग्रंथाचं पाठन केलेलं आहे ही माझ्या पितरांची सद्गती व्हावं अशी मनातल्या मनात भगवंताला विनंती करून स्मरण करून मग सांगता करून प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. फक्त सी ज्यावेळेस आपण पारायण करतो त्या नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे, मांस मदिरा हे आपण घ्यायचं नाही. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने पारायण करूनसुद्धा आपल्या पितरांना सद्गती प्राप्त आपण करू शकतो. हा पितृ पंधरवाडा पितरांना समर्पित असल्यामुळे पितरांची जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची आहे. तर ह्या पितरांच्या सद्गतीसाठी सेवा तुमच्याशी शेअर करायची होती. जर ही माहिती तुम्हाला योग्य वाटली, चांगली वाटली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस.